तर मित्रांनो, एस सी कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघूया. तर एस सी कॅटेगरीसाठी अंदाजित कट ऑफ मित्रांनो राहणार आहे साठ ते पासष्ट प्रश्न. तर मित्रांनो, ही जी संख्या आहे ती प्रश्नांची संख्या आहे आणि याची मार्क्समध्ये जर कन्वर्ट केलं तर एकशे वीस ते एकशे सत्तर, एकशे वीस ते एकशे सत्तर ही रेंज राहणार आहे एस सी कॅटेगरीसाठी. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया एस टी कॅटेगरीची रेंज. तर एस टी कॅटेगरीसाठी राहणार आहे fifty eight to sixty four he range. याला तुम्ही दोनने मल्टिप्लाय करून घ्या, ते तुमचे मार्क्स येऊन जाईल. त्यानंतर आता बघूया आपण एन टी. तर मित्रांनो, एन टीमध्ये त्याच्यामध्ये N T B, N T C आणि एन टी डी सर्व कॅटेगरी तुम्ही कन्सिडर करू शकता. तर त्यांच्या कट ऑफ राहणार आहे सिक्स्टी फाईव्ह टू सेवन्टी या रेंजमध्ये. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा बघूया. तर ई डब्ल्यू एसचा मित्रांनो या ठिकाणी कट ऑफ राहू शकतो सत्तर ते पंच्याहत्तरच्या रेंजमध्ये ई डब्ल्यू एसचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्यानंतर ओपनचा बघूया. ओपनचा कट ऑफ मित्रांनो पंच्याहत्तर ते ऐंशी क्वेश्चन म्हणजे जवळपास दीडशे ते एकशे साठ या रेंजमध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, हा जो सर्व कट ऑफ आहे तो आहे नॉर्मलायझेशनच्या नंतरचा, म्हणजे नॉर्मलायझेशन नंतर जेवढे काही तुमचे मार्क होले त्यानंतर या रेंजमध्ये तुमची जर मार्क होणार असेल तर तुमचे ही रेंज जी आहे ती सिलेक्शनसाठी चांगली रेंज ठरू शकते. तर मित्रांनो, यापेक्षा कमी मार्क असेल तर डिमोटिवेट होऊ नका, पुढील भरतीची तयारी करा. अजून खूप साऱ्या भरती जी आहे ती येणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला वुमनची कट ऑफ बघायची असेल तर हे जी मी रेंज सांगितली त्यामधून दहा बारा मार्क कमी करून घ्या आणि तुमची वुमनची कट ऑफ जी आहे ती त्या ठिकाणी निघून जाईल. त्यानंतर मित्रांनो, अंशकालीन पदवीधर, अंशकालीन पदवीधर, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्या ज्या कट ऑफ आहे त्या प्रेडिक्ट करणे थोडं अवघड आहे. तरी पण मित्रांनो त्यावर जे आहे आपला रिसर्च जो आहे तो चालू आहे, म्हणजे कमेंट जे आहे ते आपण पडताळून पाहत आहोत त्यांच्या, त्यानुसार त्यांचा कट ऑफ जो आहे अंदाजित तो तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलला जॉईन करून घ्या आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.